नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण अ, शेवगा येथील शेतकरी श्री अरुण शेरे यांच्या कपाशीच्या प्लॉटवरती आलेलो आहे. तर अ, त्यांनी आपलं सीटॉप औषध त्यांच्या कपाशी पिकावरती फवारलं आहे. तर अ, त्यानंतर त्यांच्या कपाशीच्या प्लॉटला आपलं मार्गदर्शन पण आहे. तर तो प्लॉट कसा आहे तुम्हाला तर आम्ही तो प्लॉट दाखवूच. सर्वप्रथम आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ, त्यांना कसं रिझल्ट कसे वाटले सीटॉपचे आणि आपलं मार्गदर्शन कसं वाटलं आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण त्यांची ओळख करून घेऊ. तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर तुम्ही शेतकऱ्यांना सांगा.
माझं नाव अरुण प्रभाकर शेरे, राहणार शेवगा, तालुका अंबड.
Mobile number?
त्र्याऐंशी एकोणतीस झिरो सहा त्र्याऐंशी एकसष्ट.
बरं, तर आता तुम्ही सीटॉप औषध तुमच्या कपाशी पिकावरती फवारलं, तर तुम्हाला त्याचे रिझल्ट कसे आले आणि तुम्ही किती क्षेत्रावर फवारलं साधारणतः?
हो, <clears throat> ते मी सहा एकरवरती फवारलेलं आहे. या ठिकाणी जी शे आहे कपाशी ती तीन एकर आहे.
हं. हां,
यावरती म, प्रत्येक फवारणीमध्ये मी सीटॉप मारलेला आहे. अ, प्रति वीस लिटरला पन्नास एम एल याप्रमाणे.
बरं, असं फवारणी केली तुम्ही. बरं, तर हे सीटॉप औषध तुम्ही किती दिवसापासून तुमच्या कपाशी पिकामध्ये फवारतात, वापरतात समजा?
नाही, दोन तीन वर्षापासून वापर.
दोन तीन वर्षापासून वापरतो. तर रिझल्ट कसे वाटले तुम्हाला? सीटॉपचे रिझल्ट कसे आहेत, काय सांगशाल?
नाही, एक नंबर रिझल्ट आहे, त्यासारखं टॉनिकच नाही दुसरं.
बरं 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 बरं. तर आणि त्यानंतर तुम्हाला मार्गदर्शन कसे वाटलं?
नाही, मार्गदर्शन खूप छान आहे शेतकरी मॉलचं आणि वीर साहेबाचं एकदम छान मार्गदर्शन.
बरं बरं. आता तुम्ही म्हणजे इथं आता त्यांचं तर आपण प्रतिक्रिया म्हणजे प्रतिक्रिया घेतलीच, तर आपण डायरेक्ट लाईव्ह प्लॉट बघू शकतो. इथं प्लॉट आता आपल्या समोरच आहे. हा प्लॉट आहे, इथं बघू शकता तुम्ही प्लॉट. आणि हा सध्या प्लॉट लागतो इथं जवळपास आपल्या म्हणजे छातीच्या दरम्यान प्लॉट आहे. पण तुम्ही जर त्याचे म्हणजे पाते संख्या जर बघितली प्लॉटची, तर एकदम सुंदर असे पाते लागलेले आहेत त्याला. आणि पात्याचं जे अंतर आहे ते कमी अंतरावर पाते लागलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आपण अजून दाखवतो तुम्हाला मी. आता हे जे झाड आहे बघू शकता तुम्ही, आता हे पाते वगैरे, पात्याचं अंतर कमी, त्यानंतर एकदम भरपूर पाते. आणि आपण जी फांदी म्हणतो गळफांदी, गळफांदीला देखील हे बघा तुम्ही बघू शकता पाते. आणि जवळपास एकदम म्हणजे अंतर, हे अंतर जे कमी आहे,
गळफांदीचं अंतर थोड्या थोड्या अंतरावर गळफांदी.
थोड्या थोड्या अंतरावर ज्या फळफांद्या ज्या म्हणतो आपण, तर त्या लागलेल्या आहेत. आणि बाकी इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगशाल आपलं मार्गदर्शन आणि सीटॉप औषधाबद्दल?
नाही, सीटॉप एकदम छान आहे खूप, म्हणजे कलरच जात नाही सरकीचा शेवटपर्यंत आणि पाते बी भरपूर लागतात आणि जवळजवळ लागतात.
बरोबर. हे बघा, बघू शकता तुम्ही सर्व प्लॉट एकदम असा त्यांचा तीन एकरचा पूर्ण प्लॉट हीच म्हणजे कंडिशन आहे, एकदम सुंदर असं. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या कपाशी पिकावरती सीटॉप फवारू शकता आणि तुमच्या कपाशीच्या उत्पादनामध्ये वाढ करू शकतात. धन्यवाद.